महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही भन्नाट योजना राबवली आहे. या योजनेला राज्यभरातून उदंड असा प्रतिसाद मिळाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना जुलै महिन्यापासून प्रतिमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. अशातच राज्य सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत आणि सक्षमीकरणाच्या उद्देशानं पुरवणी अर्थसंकल्प जाहीर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचे नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पाच हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झाले आहेत. अशातच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी होणार या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये विधानसभेत माहिती दिली आहे. यावेळी फडणवीस यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी घोषणा केली आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते मिळाले आहेत, तर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार असल्याचं म्हटलं आहे. तसेच राज्य सरकारनं योजना सुरू करताना महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले होते, त्याप्रमाणेच डिसेंबर महिन्याचे देखील दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योजनेसंदर्भात नेमकं काय म्हणाले आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर आज या निमित्तानं सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की या योजनेसंदर्भात कोणतीही शंका मनात ठेवू नका. तसेच जी जी आश्वासनं आम्ही दिलेले आहेत, तसेच ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत त्यामधील एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. याशिवाय आता हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावर टाकणार आहोत असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. याशिवाय लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. तर आता लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दीड हजार की एकवीसशे रुपये मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना त्यांची सत्ता आली तर दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता त्यानुसार राज्यातील महिलांना अर्थसंकल्पानंतर एकवीसशे रुपये मिळू शकतात. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी देखील माहिती दिली आहे. त्यामुळे आता राज्यातील महिलांना डिसेंबरच्या हप्त्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. तसेच या योजनेच्या लाभार्थी होण्यासाठी नेमक्या अटी काय आहेत आपण जाणून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच नवीन बदलानुसार एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळत आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तर मंडळींनो, ही झाली या योजनेची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.